मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे. जवळपास 14,298 जागांसाठी भरती, अर्ज नव्याने मित्रांनो विद्यार्थी करू शकतात. 29,200 प्रति महिना एवढं वेतन आहे. आणि सगळ्यात खास बात जर याची बघितली, त्याला एकच परीक्षा असणार आहे, फक्त एकच परीक्षा, टियर 1 टियर 2 असं काही सुद्धा नाही, फक्त एकच परीक्षा आहे मित्रांनो. त्याहून महत्त्वाचं म्हणजे रेल्वेच्या परीक्षा मित्रांनो आपण मराठीमधून देऊ शकतो, हे तर मी तुम्हाला वारंवार सांगतो. त्यामुळे ही परीक्षा आपण मराठीमधून अस्सल आपल्या मातृभाषेतून मित्रांनो मराठी भाषेतून आपण या ठिकाणी देऊ शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. बाकीच्या पण या ठिकाणी लँग्वेजमधून त्या त्या राज्याच्या देऊ शकता, परंतु आपण महाराष्ट्रातील विद्यार्थी आपल्या मातृभाषेतून ही परीक्षा देऊ शकता, ही आनंदाची गोष्ट आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपलं जे मित्रांनो या ठिकाणी सध्या अभियान चाललेलं आहे की जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी रेल्वे भरतीमध्ये लागावेत, त्यासाठी आपण संपूर्ण मार्गदर्शन तर तुम्हाला करत आहोत मित्रांनो. काही तुम्हाला शंका असतील तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. आणि जसं की आता बऱ्याच विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरल्यानंतर प्रश्न पडतो की आता अभ्यास नेमका काय करायचा, तर त्याचं पण मित्रांनो या ठिकाणी सगळी चिंता तुमची मी ऑलरेडी मिटवलेली आहे, कारण आपण परीक्षाची या ठिकाणी मराठीतून द्यायची आहे, त्यामुळे त्याची संपूर्ण तयारी आपण मराठीमधून करून घेतोय. आणि असं नाही की उगीच काहीतरी 10,000 5,000 4,000 2,000 1,000 अशी फी बिलकुल नाही. यामध्ये live class, recorded class, notes, test हे सगळं तुम्हाला 299 मध्ये एकदम माफक फीमध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. अगदी ना नफा ना तोटा या तत्वावरती म्हटलं तरी काय त्यामध्ये वावगं नाही, कारण यामध्ये तुम्हाला रेल्वेचं तर होतंच, परंतु रेल्वेकडे बरेच विद्यार्थी सहसा वळत नाहीत, म्हणून तुम्हाला सरळ सेवेची पण यामध्ये जोड दिलेली आहे. जसं वाटू नये की तुम्हाला स्पेशल तुम्ही रेल्वेची या ठिकाणी तयारी करता आहात, त्यामुळे सरळ सेवेचं सुद्धा याचमध्ये कंटेंट तुम्हाला दिलेलं आहे. सरळ सेवेचं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK ह्याचे तुम्हाला सर्व कंटेंट भेटतंय. सोबत रेल्वेचं पण math, reasoning, GK, GS, live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला या ठिकाणी एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसह मित्रांनो फक्त 299मध्ये मर्यादित काळासाठी दिले, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह जरी तुम्ही नाही पाहू शकला, जॉब करत असाल, काही गृहिणी असतील किंवा काही या ठिकाणी तुमचे पर्सनल काम असतील, तुम्हाला लाईव्ह नाही जमलं मित्रांनो तर रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. डेली लाईव्ह क्लास आहेत मित्रांनो, ही मर्यादित काळासाठी ऑफर आहे. जे विद्यार्थी अजूनही जॉईन व्हायचे राहिले असतील फक्त 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला कॉल देखील करू शकता. आणि जसं की तुम्हाला मार्गदर्शन, जसं की आपल्याला माहिती रेल्वेने वर्षभराचं कॅलेंडर जाहीर केलेलं आहे. ओके, ॲन्युअल कॅलेंडर जानेवारी ते डिसेंबर कोणकोणत्या भरत्या येणार आहेत रेल्वेने अगोदरच या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता जानेवारी ते डिसेंबर भरत्याच भरत्या आहेत मित्रांनो. ओके, आणि मागच्या वेळेस आपल्याला माहिती लेवल 1चे 1,03,000 जागा फक्त एका पोस्टच्या आल्या होत्या. ओके, याच्या 35,000 जागा आल्या होत्या. त्यामुळे याही वेळेस मित्रांनो भरपूर जागा आहेत. सध्या फॉर्म वेगवेगळे भरणे चालू आहे, कोणकोणते फॉर्म भरणे चालू आहे ते पण आपण पाहणार आहोत. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना काही या ठिकाणी बऱ्याच शंका असतात, तर बिंदास तुम्ही मित्रांनो तुम्हाला जर माहिती नसेल की तुमचं 10वी झालं आहे, 12वी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, तुम्ही कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहात, तर बिंदास तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. परंतु लक्षात घ्या, हे मार्गदर्शनासाठी फक्त कॉल आहे, त्यामुळे एकदा दोनदा तीनदा ठीक आहे, पण वारंवार वारंवार या कॉलला कॉल करून इरिटेट करू नका, ही पण तुम्हाला एक विनंती आहे. कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सर्व्हिस जाऊ द्या. मोफत आहे, कॉल करायला काही चार्ज लागत नाही. फक्त दोनदा ठीक आहे, एकदा ठीक आहे, तीनदा ठीक आहे. उगाच सारखंच कॉल करत राहिला तर त्याला पण तसा रिस्पॉन्स मग भेटत असतो, त्यामुळे तसा तुम्ही जास्तीत जास्त कॉल करू नका. या 299मध्ये आपण देतो काय मित्रांनो, कारण कसं आहे, रुपये जरी देत असला तर तुम्हाला माहिती पाहिजे की तुमच्या रुपयाचं या ठिकाणी नेमकं भेटणार काय काय आहे. तर इथं तुम्हाला सांगितलेलंच आहे की daily live class, notes, test, recorded class, okay, सगळं भेटतंय. मग यामध्ये कोणकोणते घटक कव्हर होणार आहे ते सुद्धा लक्षात ठेवा. मग इतिहास आहे, संपूर्ण इतिहासाचे कोणकोणत्या घटकावरती कसे कसे प्रश्न विचारलेत मागील 10 वर्षामध्ये ते तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक मागील 10 वर्षामध्ये अगदी बारकाईने रिसर्च करून हे दिलेलं आहे की बाबा कोणत्या एक्झामला, म्हणजे NTPCला विचारलेलं आहे, JEला विचारलेलं आहे, ALPला विचारलेलं आहे, ओके, RPFला विचारलेला आहे, कोणत्या घटकावरती कसा प्रश्न कधी कोणत्या शिफ्टला विचारला विथ प्रूफ दिलेला आहे, जेणेकरून न भरकटता तुमचा टू the point या ठिकाणी स्टडी होणार आहे. आणि सगळ्या घटकाचे तुम्हाला नोट्स दिल्या जातात, ऑनलाईन टेस्ट आहेत, लाईव्ह क्लास आहेत आणि लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेडसुद्धा क्लासेस आहेत. हे सगळं मित्रांनो एवढ्यासाठी केलं आहे की महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थी रेल्वे भरतीमध्ये लागावेत, कारण रेल्वेची एवढी मोठी संधी आलेली आहे. तर ह्या संधीचं सोनं करा मित्रांनो आणि नक्की जॉईन व्हा. ऑफर मर्यादित काळासाठी आहे. ऑफर संपण्याच्या अगोदर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचं जॉईन होण्यासाठी आणि पेमेंट करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवले की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. आजची जी या ठिकाणी मित्रांनो अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत, आता अपडेट म्हणा किंवा नवीन रिक्रुटमेंट म्हणा, कारण दोन्हीसाठी पण हे आपल्याला सुटेबल आहे. जसं की ॲक्च्युली अपडेट आहे, परंतु या ठिकाणी नवीन फॉर्म पण, नवीन विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. बरेच जणांनी यांनी फॉर्म भरलेले असतील. आता रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन या ठिकाणी जर आपण बघितलं तर अगोदर ज्यावेळेस जाहिरात आलेली होती त्यावेळेस 9144 जागांसाठी जाहिरात आलेली होती, 18 कॅटेगरीमध्ये त्यामध्ये होते. परंतु नंतर काय झालं मित्रांनो, अजून या ठिकाणी 22 कॅटेगरी वाढल्या, म्हणजे टोटल 40 कॅटेगरी झाल्या आणि जागा वाढून किती झाल्या तर एक 9,000च्या 14,298 जागा झाल्या. म्हणजे जागा पण वाढल्या, जागा फक्त वाढल्या नाहीत मित्रांनो, तर जागा वाढल्या त्या वाढल्या. आणि ह्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी जे सांगितलेलं आहे की बाबा ही जी काही लिंक आहे, ओके, आता नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी नवीन विद्यार्थ्यांना the link for submission of online application, okay, म्हणजे नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी जी लिंक असणार आहे तर ती link for the fresh eligible, म्हणजे नव्याने जे अप्लाय करणार, जुने विद्यार्थ्यांनी अप्लाय केले त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन अपडेट आली, ती पण बघूया. त्यांना RRB वगैरे चेंज करायचे असेल, त्यांना वाटलं की मला नाही आता वेस्टर्न रिजनला नको आहे, मुंबई रिजनला मला तिकडे UPमध्ये जायचं आहे, तिकडं मला खूप मस्त मस्त प्रदेश पाहायचे आहेत, जाऊ शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला वाटलं इकडं मला दक्षिणेकडे जायचं आहे, तमिळनाडूकडे वगैरे जाऊ शकता, काय प्रॉब्लेम. पण तसा येडापणा करू नका, आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे.
महाराष्ट्रामध्येच राहा, परंतु एखाद्याला वाटलंच मला बदलायचं आहे RRB, okay, किंवा चुकून त्याने अगोदर वेगळी टाकली असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. परंतु अगोदर बघा नवीन विद्यार्थ्यांना मित्रांनो, फ्रेश कॅन्डिडेटला तुम्हाला वाटलं की मी या अगोदर फॉर्म भरला नव्हता तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ही candidate will live shortly for, okay, live shortly म्हणजे आत्ता सध्या लिंक आलेली नाही. आजच्या घडीला मी जेव्हा व्हिडिओ बनवतोय आजच्या तारखेला लिंक आलेली नाही, तर लिंक ते म्हणते की शॉर्टली मी लवकरच तुमच्यासाठी ही 15 दिवसासाठी आम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती लिंक काय करू, ॲक्टिव्ह करू. त्यामुळे अजून आलेली नाही, नाहीतर लगेच चालला नेट कॅफेमध्ये, तुम्ही घरूनच फोन करता परंतु म्हणता की मी सर नेट कॅफेमध्ये आहे आणि त्यांना विचारलं, तुमचा व्हिडिओ बघितला आणि त्यांना विचारलं की ते म्हणतायत की आता हे अशी कोणती भरतीच नाही, लिंकच नाही. ठीक आहे, आता नेट कॅफेवाल्यांना एवढं मित्रांनो डोक्याला ताप असतो, त्यांना हे RRBचे नोटिफिकेशन पाहणं, ती लिंक कधी येणं, एवढं अपडेट त्यांना माहिती नसते कदाचित. मग तुम्ही व्यवस्थित ऐकू शकता की बाबा हे मी हे तेच सांगितलेलं आहे की आजच्या घडीला आले नाही, परंतु त्यांनी काय सांगितलेलं आहे की लाईव्ह शॉर्टली, ओके, लवकरच लाईव्ह करू म्हणतायत, 15 दिवसासाठी ही लिंक ॲक्टिव्ह करू. आणि जागा वगैरे तर तुम्हाला सांगितल्याच किती आहेत मित्रांनो, तर 14,298 एवढ्या जागा आहेत. आता नवीन विद्यार्थी याला फॉर्म भरू शकतात. आता ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, ऑलरेडी म्हणजे तुम्ही म्हणता सर कधी आली होती ही जाहिरात, तर ज्यावेळी जाहिरात आली त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. जसं की रेल्वेचं जे कॅलेंडर आहे त्यांनी ऑलरेडी जे कॅलेंडर दिलं होतं मित्रांनो, तर ही जाहिरात टेक्निशियनची, आपण जी टेक्निशियनची पाहिली होती, ओके, ELP technician, ELPच्या पण जवळपास सुरुवातीला 6,000 होत्या, नंतर वाढून 18,000 झाल्या, परंतु ELPला नवीन विद्यार्थ्यांना संधी दिलेली नव्हती, 18,000 ते जुने होते त्यांनाच होती, परंतु टेक्निशियनना त्यांनी बदल केलेला आहे. नवीन पण विद्यार्थी आता हे 14,000 जागांसाठी भरू शकतात. कोण कोण ॲप्लिकेबल आहे ते पण बघूया. म्हणजे ॲक्च्युअली ही जाहिरात एप्रिल ते जून या दरम्यान आलेली होती, कधी आली होती ती पण आपण ऑफिशियली बघणार आहोत. तो आनंदाची गोष्ट आहे की आता जी अपडेट आली, ओके, आता रिसेंटली 22/8/2024ला जी अपडेट आली मित्रांनो, आता 22/8ला, तर त्यानुसार आता नवीन विद्यार्थी सुद्धा याला फॉर्म भरू शकतात. मग कोण कोण भरणार आहे ते बघूया. आणि ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, ओके, ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी काय सांगितलेलं आहे, ओके, कारण ज्यावेळी जाहिरात आली होती त्यावेळी ज्यावेळी फॉर्म भरले, the link for modification, तर त्यांच्यासाठी जे एक्झिस्टिंग इलिजिबल कॅन्डिडेट आहेत, म्हणजे ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांना जर या ठिकाणी RRB वगैरे चेंज करायचे असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा 15 दिवसासाठी ही वेबसाईट ॲक्टिव्ह राहील. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे नवीन फ्रेश कॅन्डिडेटसाठी पण आहे आणि जे विद्यार्थी ऑलरेडी इलिजिबल, ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी पण ही लिंक ॲक्टिवेट राहणार आहे. म्हणजे पहिलं तुमचं भ्रम दूर केला की नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का, येस भरू शकतात. जुन्यांना काही चेंज करायचे तर चेंज करू शकतात का, येस चेंज करू शकतात. त्यामुळे आता या ठिकाणी आपण बघूया मित्रांनो, हे सगळ्या जागा वगैरे किती वाढल्या आहेत, काय आहे, कोणकोणत्या RRBमध्ये कोणकोणत्या पोस्टनुसार किती वाढले आहेत, हे सगळे अपडेट दिलेले आहे. मग आता मी तुम्हाला जाऊन घेऊन जातो इलिजिबिलिटीकडे, पात्रतेकडे. मग पात्रता तर ह्या नवीन अपडेटमध्ये त्यांनी दिलेली नाही, ह्यांनी फक्त जागा वाढलेल्या त्यांनी अपडेट दिली. मग आता पात्रता पाहण्यासाठी मी काय करतो, जी आता ही अपडेट तर तुम्ही पाहिली, नवीन अपडेट आहे, ठीक आहे.
आता रिसेंटली आलेली ही अपडेट आहे. ओके, नाहीतर परत काही विद्यार्थी म्हणतील सर तुम्ही जुनीच दाखवताय. ओके, ही 22/8/2024ला अपडेट आलेली आहे. हे अपडेट आता इथं आता थांबूया. ओके, इथं फक्त त्यांनी सांगितले की 15 दिवसासाठी लिंक ॲक्टिवेट करू, जागा वाढलेल्या आहेत, एवढी ह्यामध्ये अपडेट आपण पाहिली. 14,298 टोटल जागांसाठी आता नवीन तुम्ही फॉर्म भरू शकता असं यांनी सांगितलेलं आहे. आता मी घेऊन जातो तुम्हाला ही जी काही टेक्निशियनची जागा वाढलेल्या आहेत, तर टेक्निशियनची ज्यावेळी जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये जी पात्रता दिली ती पाहण्यासाठी त्या जाहिरातीकडे आपण घेऊन जाऊया, जुन्या जाहिरातीकडे. आपण आलेलो जुन्या जाहिरातीकडे, त्यावेळेस 9000 जागा होत्या, आता वाढून किती झाले 14,000. मी पुन्हा पुन्हा रिपीट एवढ्यासाठी करतोय कारण विद्यार्थी बऱ्यापैकी 99% बऱ्यापैकी पटकन समजत असेल मित्रांनो, परंतु काही विद्यार्थी असे असतात की त्यांना मग काय होतं, एखादा माझा शब्द पकडतात आणि पुन्हा त्यावरतीच मग काय होतात, कॉल करत कॉल करत बसतात, इरिटेट होऊन जातं, कारण काही गोष्टी त्यांना मग समजायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी इथं पुन्हा पुन्हा ते रिपीट करतोय मुद्दाम, तुम्हाला थोडं इरिटेट होत असलं समजून घ्या. मग आता बघा, ही जाहिरात जी आली होती सुरुवातीला म्हणजे आत्ता 2024ला कधी आली होती मित्रांनो, तरी 9/3/2024ला याचे फॉर्म भरायला सुरुवात झाली होती. ओके, त्याची लास्ट डेट वगैरे इथं दिलेली होती, 9/4 दिली होती, परंतु आता ही काय होणे पुन्हा ॲक्टिवेट झालेली आहे. मी आता ते अपडेट दाखवलो त्यानुसार. मग हे आता पेमेंट पण 19,900 आहे लेवल 2ला आणि लेवल 5चे जे आहे ते 29,200 आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. वयोमर्यादा या ठिकाणी जर बघितलं तर 18 ते 36 वर्षापर्यंत आहे मित्रांनो. ओके, 18 ते 36 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा सुद्धा तुम्हाला दिलेली आहे ओपनसाठी, आणि OBCसाठी 18 ते 39 आणि SC ST असाल तर 18 ते 41. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही परीक्षा मराठीतून देऊ शकता, हे मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेलं आहे मीडियम ऑफ एक्झामिनेशन. ठीक आहे, मीडियम ऑफ एक्झामिनेशन सुरुवातीलाच दाखवलेलं आहे, मराठीतून तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी कोण कोण इलिजिबल आहे, काय काय, ओके, वयोमर्यादा इथं तुम्हाला सांगितलेलंच आहे. जे या ठिकाणी टेक्निशियन ग्रेड 1साठी आहेत, ठीक आहे, तर यांच्यासाठी जर आपण बघितलं तर 18 ते 36 वर्षापर्यंत ओपनसाठी आहे फक्त. इथून पुढे मग 3 वर्ष तुम्हाला काय होणार आहेत मित्रांनो, OBCसाठी 39 आणि SC ST असाल तर 41 पर्यंत आहे. आणि जे टेक्निशियन ग्रेड 3 आहेत तर त्यांना 18 ते 33 आहे ओपनसाठी, OBCसाठी 18 ते 36 आणि SC STसाठी 18 ते 39, याला 3 वर्ष कमी आहे याला, आणि याला 3 वर्ष जास्त आहे. ओके, मग हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मग परत SC STसाठी आता सांगितलं तुम्हाला वय वाढवून या ठिकाणी भेटलेलं आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. मग आता इथं आपल्याला फीचं तर ताण घ्यायची तुम्हाला गरजच नसते, कारण फी तर रिफंड होते तुम्हाला माहिती आहे. रेल्वे असं एकमेव डिपार्टमेंट आहे की तुमची फी पुन्हा तुम्हाला पाठवली जाते. 500 रुपये आहे OBC आणि ओपनच्या मेल कॅन्डिडेटसाठी. ओके, जे पुरुष उमेदवार आहेत कोणते OBCचे आणि अनरिझर्व कॅटेगरीचे, तर त्यांना 500 रुपये असते. परंतु तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जर बसला पुरुष उमेदवार, ओके, OBC आणि ओपनचे पुरुष उमेदवार, तर तुम्हाला 400 रुपये तुमच्या खात्यामध्ये रिटर्न केले जाते. ओके, आणि हे OBCचे पुरुष उमेदवार आणि ओपनचे पुरुष उमेदवार जर सोडले तर बाकीच्या सगळ्या महिला, बाकीच्या सगळ्या कॅटेगरी ह्यांच्यासाठी असतानाच फी 250 आहे. आणि ती परीक्षेला नुसते जाऊन जरी बसले तर त्यांच्या 250च्या 250 त्यांच्या खात्यामध्ये बँक हे रेल्वे काय करते, रिटर्न करते. ही रिफंड पॉलिसी आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. ओके, हे झालं मित्रांनो या ठिकाणी फीच्या बाबतीत, म्हणजे फीचं तुमची माघारी भेटते, यामध्ये काय तुम्हाला ताण घ्यायची गरज नाही. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की बाबा या ठिकाणी पात्रता काय काय आहे, कोण कोण पात्र आहेत टेक्निशियनसाठी. ठीक आहे, या ठिकाणी आणि परीक्षा एकच आहे. ओके, परीक्षा काय आहे मित्रांनो, एकच आहे, हे या ठिकाणी बघू शकता, कारण NTPCला 2 आहेत या ठिकाणी मित्रांनो, परंतु याला जर बघितलं एकच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, एकच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, 100 मार्काची असणार आहे, 90 मिनिट या ठिकाणी वेळ असणार आहे, 1/3 याला निगेटिव्ह मार्किंग आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी जर बघितलं तर त्याचा सिलेबस तर तुम्हाला मी जो दिलेला आहे तोच या ठिकाणी सिलेबस आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, आणि या ठिकाणी जनरल अवेअरनेस, रिजनिंग, कॉम्प्युटरचे पण या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत मित्रांनो, ते पण तुम्हाला देऊ, काय ताण घेऊ नका. मॅथ आहे आणि बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. ओके, मग इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर काय काय आहे. ओके, तर या ठिकाणी हा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, ग्रेड 3साठी पण दिलेला आहे आणि ग्रेड 1साठी पण या ठिकाणी दिलेला आहे. ओके, तर हा सिलेबस या ठिकाणी बघू शकता. मग ह्या RRB आहेत. आता खाली मीडियम ऑफ एक्झामिनेशन कोण कोण कोणत्या परीक्षेमध्ये, तर म्हणजे या ठिकाणी जर मीडियम म्हणजे कोणत्या माध्यमातून देऊ शकता, तर मराठीमधून तुम्ही हे देऊ शकता. ठीक आहे, मराठीमधून तुम्ही देऊ शकता. मग या ठिकाणी आपण तसंच खाली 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 जर येत बसलो तर इथं तुम्हाला पात्रता दिलेल्या आहेत. मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन, शिक्षण काय लागतंय, तर बघा आता पहिली जे पोस्ट आहे बरेच विद्यार्थी याला पात्र असू शकतात. टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी जर आपण बघितलं तर लेवल 5चा जॉब आहे, म्हणजे 29,000पेक्षा जास्त पेमेंट तुम्हाला हातामध्ये तर येणार आहे मित्रांनो. लेवल 5 म्हणजे मोठी लेवल झाली, जेवढी लेवल जास्त रेल्वेमध्ये तेवढी पगार तुम्हाला जास्त असते. मग याला कोण कोण पात्र आहे, कशाला, तर या ठिकाणी टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलला कोण कोण पात्र आहात, तर तुम्हाला या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोण कोण आहे मित्रांनो, तर बॅचलर इन सायन्स, ओके, जे या ठिकाणी तुमचं फिजिक्स झालेलं आहे, BSc physics, BSc electronics, BSc computer science, okay, ज्यांचं BSc computer science झालेलं आहे, BSc information technology, instrumentation from recognised university, okay, हे झालेलं असेल, इन्स्टिट्यूट त्या इन्स्टिट्यूटमधून झालेलं असेल, किंवा BSc in combination of any substream of basic stream of physics, electronics, computer science, information technology, instrumentation from recognise university, okay, एवढं हे जर असेल तर तुम्ही बिंदास फॉर्म भरू शकता. दुसरं म्हणजे हे नसेल तर अजून काय पाहिजे, तर तुम्हाला 3 वर्षाचा diploma in engineering in the above, okay, engineering जरी झाला असेल यांच्यामध्ये तुमचं डिप्लोमा तरी पण तुम्ही या ठिकाणी करू शकता. हे पण नसेल तर तुमचं इंजिनिअरिंग जरी झालं असेल याच्यामध्ये डिप्लोमा असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या किंवा BSc असू द्या, सायन्स असू द्या, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. म्हणजे जवळपास निम्म्यापेक्षा जास्त जनता मित्रांनो या ठिकाणी आपले व्हिडिओ पाहणारे यासाठी ॲप्लिकेबल असतील. आता बाकीचे जे आहेत मित्रांनो पोस्ट, ओके, बाकीचे जे या ठिकाणी आहेत टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल सोडून बाकीच्यांसाठी जर आपण बघितलं तर काय आहे, टेक्निशियन ग्रेड ब्लॅकस्मिथ असेल, ब्रिज असेल, ओके, कार क्रेन ड्रायव्हर असेल, तर ह्यांना काय पाहिजे मित्रांनो, 10वी पाहिजे आहे. प्लस तुम्हाला या ठिकाणी ITI दिलेला आहे, प्लस काय केलेला आहे, ITI या ठिकाणी तुम्हाला जोडलेला आहे, plus ITI, plus ITI, plus ITI, plus ITI. मग ज्यांचं ITI झालेलं आहे तर त्यांच्यासाठी ही मी PDF काय करतो, टेलिग्रामवर टाकतोय, कारण भरपूर या ठिकाणी ITIवरून जॉबच जॉब आहे त्या ठिकाणी. बाकीचे जे आहेत तर इथं सगळ्या सर्रास या ठिकाणी तुम्हाला ITI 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 मला दिसत आहे. तर तुम्ही काय करू शकता, ITIवाले या ठिकाणी तुम्हाला सविस्तर ही ज्या जवळपास 18 वेगवेगळ्या पोस्ट आहेत, तर 18चं स्पेशल सांगत बसलं तर अजून जवळपास अर्धा तास आपला जाईल यामध्येच. तर ह्या ज्यांचं ITI झाले बाकीचे, ओके, तर ते तुम्ही या ठिकाणी बाकीच्या पोस्टसाठी तुम्ही बघू शकता. वेल्डर झाला असेल, ओके, त्यानंतर या ठिकाणी टर्नर असेल, या बाकीच्यांसाठी मग तुम्ही या ठिकाणी ही जाहिरात सविस्तर पाहून अप्लाय करू शकता. लिंक अजून ॲक्टिवेट झाली नाही, जशी होईल, ओके, त्यांनी सांगितले शॉर्टली will be live, म्हणजे शॉर्टली आता कधी शॉर्टली असू शकते, 2 दिवसात, 4 दिवसात, ओके, तर मी तुम्हाला कळवेलच. त्यासाठी आपला सबस्क्राईब करून ठेवा आपला EXAMWADI YouTube channel. आणि त्याहीपेक्षा सुंदर ऑप्शन म्हणजे आपली जे 299ची बॅच आहे त्यामध्ये live class, recorded class, notes, test आहेत, तर ते जर जॉईन केलं तर तुम्हाला लाईव्हला प्रत्येक अपडेट तुम्हाला भेटून जाते, ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व अपडेट भेटून जाईल. त्यामुळे कोणतीही तुमची परीक्षा मिस होणार नाही याची मित्रांनो तिथं काळजी घेतली जाईल. ओके, तर अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. आणि विशेष म्हणजे आता ज्यांची पात्रता यामध्ये बसत नाही तर त्यांनी ताण घेऊ नका मित्रांनो. सगळ्यात मोठी भरती जी आहे ती आता ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये तर येणारच आहे. लेवल 1चे 10वीवाले पण तिथे पात्र आहेत, ITIवाले पण असतात मित्रांनो. आणि जुलै ते सप्टेंबरमध्ये आता ऑलरेडी ज्युनियर इंजिनियरच्या ऑलरेडी जाहीर आलेले आहे, ठीक आहे, त्याचे फॉर्म भरायला ऑलरेडी चालू आहे, त्याच्यावरती सेपरेट मी व्हिडिओ बनवला आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे, ज्यांचं BSc physics आणि केमिस्ट्रीमध्ये 45% आहे, तर ते या ठिकाणी भरू शकतात. सोबत ही पण जाहिरात आलेली आहे सध्या, ह्याचे पण फॉर्म चालू आहेत पॅरामेडिकल कॅटेगरी म्हणजे, ठीक आहे, ज्यांचे या ठिकाणी मेडिकल रिलेटेड एज्युकेशन झालेलं आहे, okay, D pharmacy, B pharmacy, DMLT वगैरे वगैरे, तर त्यांच्यासाठी सुद्धा जाहिरात आली. ती पण सविस्तर व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याची लिंक, तो पण आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तर तो पण एकदा पाहून घेऊ शकता आणि फॉर्म त्याचा भरायला चालू आहे. याची अजून आलेली नाही, परंतु लवकरच येईल मित्रांनो. ऑक्टोबर ते डिसेंबर हा टाईम दिलेला आहे. NTPC station master, TC, okay, यामध्ये स्टेशन मास्टरसारखी चांगली पदं आहेत, यामध्ये ट्रेन क्लर्कसारखी चांगली पदं आहेत, ते अजून आलेली नाही, ते पण लवकरच येईल, ठीक आहे, लवकरच येईल. तर त्याची तयारी मित्रांनो चालू राहू द्या आणि त्याच्यासाठी सुद्धा हा अभ्यास आपला या ठिकाणी परिपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला दिलेला आहे. याच्या notes, test, live class, recorded class, okay, हे सर्व तुम्हाला 299मध्ये भेटत आहे. ऑनलाईन टेस्ट आणि मराठीतून परीक्षा देऊ शकता, त्यामुळे मराठीतून हा सर्व सिलेबस तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. मागील 10 वर्षाचा रिसर्च करून कोणत्या घटकावर कसे प्रश्न आहेत काय सगळं तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे न भरकटता जर स्टडी करायचा असेल तर नक्की नक्की यामध्ये जॉईन व्हा मित्रांनो. EXAMWADI क्लासेसमध्ये फक्त 299मध्ये ऑफर सध्या सुरू आहे, मर्यादित काळासाठी आहे, कधीही ही ऑफर 1999 होऊ शकते. तर ही ऑफर संपण्याच्या अगोदर याचा नक्की लाभ घ्या. याबद्दल तुम्हाला काही जरी डाऊट असतील तर या नंबरला तुम्ही बिंदास कॉल करू शकता, 7248930176 0176. ठीक आहे, रेल्वेची पण तयार होईल, सरळ सेवेची पण तयार होईल. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास, एक वर्ष VALIDITY. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर पुन्हा तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. ओके, तर 1999 होण्या अगोदर फक्त 299मध्ये याचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास, माहितीपूर्ण वाटला असल्यास किंवा तुमचे इतर बांधव जे ITIवाले वगैरे आहेत तर त्यांच्यापर्यंतसुद्धा नक्की पोचवा, कारण ही टेक्निशियनची भरती जास्तीत करून ITIवाल्यांसाठी तर आहेच. ओके, BSc वगैरे झालं, इंजिनिअरिंग डिप्लोमा त्यांसाठी तर आहेच, परंतु ITIवाल्यांसाठी सुद्धा आहे जास्त करून जागा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. बाकी ही जाहिरात मी टेलिग्रामवर टाकतो, EXAMWADI टेलिग्रामवरती, तिथून तुम्ही डाउनलोड करून अधिक माहितीसुद्धा त्यामध्ये पाहू शकता आणि त्याची लिंक तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड केली जाईल, जशी लिंक ॲक्टिवेट होईल त्याशी. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपला अभ्यास परिपूर्ण टू the point न भरकटता अगदी कमी फीमध्ये क्वालिटी एज्युकेशन पाहिजे असेल तर नक्की मित्रांनो 299च्या ऑफरला तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.